आज आहे आमच्या शंभूचं, थांब ना थांब ना, आज आहे आमच्या शंभूचं बोरन्हाण. टाका.
मी गुगल करते, गुगल करते मी काय म्हणू. लाव लाव.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल. जय श्रीराम तुम्हा सगळ्यांना. तुम्ही आम्ही सगळ्यांनी आपण झेंडे लावलेले आहे. अहो ग माझी राणू, हे बघा माझी राणू तयार झालेली आहे. मस्त हत्तीचा ड्रेस, खाली जीन्स ब्लू कलरची. आणि राणू सगळ्यांना हाय करून दे. कुंकू लावलाय, हाय कर सगळ्यांना. आज आहे आमच्या शंभूचं, थांब ना थांब ना, आज आहे आमच्या शंभूचं बोरन्हाण, जे 5 वर्षापर्यंत करायचं असतं. आणि हे आहे आमचं दुसरं वर्ष. हां, आणि मागच्या वर्षी जेव्हा आम्ही बोरन्हाण केलं ना, त्या वेळेला शंभू अगदी 5च महिन्यांचा होता, त्यामुळे बोरन्हाण तो रडलाच. त्यामुळे आम्ही असं यावर्षी केलं की यावर्षी त्याला खुर्चीवर छान बसवू आणि त्याचं बोरन्हाण करूया. चहा नव्हता पण चिठ्ठीत, चहा चिठ्ठीत, चहा
चहा, उदबत्त्या.
उदबत्त्या नव्हत्या, चहा नव्हता.
अहो, ही नव्हती चिठ्ठी बाबा,
आणि उदबत्ती नव्हती आजोबा
हा,
ती दुसरी चिठ्ठी काढली आजोबाने.
चिठ्ठीत. हां
अरे हे तो कागद जुना आहे.
<laughs> आजोबा, ही आमची आजची चिठ्ठी नाही आहे, ही जुनी चिठ्ठी आहे तुमची. सो आज आहे आपल्या शंभूचं बोरन्हाण. त्यासाठी आजोबांनी बघा काजूचे बिस्किट सांगितले होते, काजूचे बिस्किट आणले, चॉकलेट सांगितले होते. हां, मेलेडी आणि पल्स त्या 2 चॉकलेट आजोबा घेऊन आले आहेत. आणि याच्यात आहे बोरं.
हे पण ठेवायचं का शंभूच्या डोक्यावर?
हो थांबा, आणि आणलेले आहेत हे बोरं पण छान टाकण्यासाठी. आणि काय तुझी इच्छा आहे का बोली हे टाकावं? नाही म्हणते ती, आता बदलून गेली कापूर. काय काय टाकणार मग शंभूच्या डोक्यावर, असं होऊन जाईल ना गं. सो गाईज, आम्ही लाडू केले. दरवेळेला आम्ही वड्या करत असतो, मात्र यावेळेला आम्ही असे छोटे छोटे लाडू केले सगळ्यांना देण्यासाठी. आणि हातात दिला तर खावाच लागतो, त्यामुळे मग आम्ही असा विचार केला की आपण या डबीत छान असा एक लाडू ठेवला आहे आणि डबी पॅक केलेली आहे आणि व्यवस्थित सगळेजण तिळगुळ घेतील. आणि म्हणायची गरज नाही तिळगुळ सांडू नका, डबी देतोय ना, त्यामुळे डबी पडणार नाही कोणीच. सो गाईज, आणि आज सगळे हळदी कुंकाला येणार आहे, तर त्यांना देण्यासाठी दूध केलेलं आहे, मसाला दूध आम्ही सगळ्यांना देणार आहे. आणि तिळगुळ सगळं साहित्य वर घेऊन आली आणि रांगोळीसाठीचं पण पिशवी घेऊन आली आहे. आता आधी रांगोळी काढते, मग रांगोळी काढून झालेली आहे. शंभूचे बोरन्हाण असं लिहिलं आहे आणि ही मोकळी जागा दिसते, इथे मी हळदी कुंकू आणि थोडासा हलवा ठेवणार आहे. अशी साधी सिंपल रांगोळी काढली आज.
शंभू, कोण आलाय? कोण आलं? आजी, आजी.
आम्ही चाललो. हा
नाही. कोण आहे?
ये बाबा, मस्त रेडी झालाय. हा ह्याच्यासाठी शर्ट आम्ही डीमार्टवरून घेतलं होतं.
शंभू, शंभू, तुझे हत्ती कुठे आहे? हत्ती टी शर्ट वर कुठे आहे?
हाती कुठे?
इथे आहे.
तिथे.
आणि तू उभा राहा बरं, बघ कसं आहे.
मस्त शर्ट घातलेला आहे, ब्ल्यू जीन्स घालून शंभू रेडी, सॉक्स बिक्स घालून शंभू राजे रेडी.
हा, उभा राहा. दाखव आत्याला, दाखव कसं घातलं. हा, हे काढून दे. हे बा असं कर, हे बा असं कर.
असं कर.
ये नाचो, बाहेर नाही जाऊ, थांब थांब.
शंभू आहा कुचित बसला, असाच बसव त्याला, म्हणजे चालेल उजेड. हा
शंभूचे आजी आलेले आहे, शंभूची आत्या आली आहे, ताई आलेली आहे आणि शंभूराजे
चाललंय खेळणं पण शंभूराजांचं काम, सगळं काम जास्त तर तोच करतो.
बरं, केवढं ओझं वाहतोय ग तो.
आजी
आम्ही डीमार्टवरून घेतला शंभूला.
ए शंभू, त्याच्याचा हत्ती दाखव कुठे.
हत्ती कुठे? हत्ती
दाखव ना मग जवळ जाऊन. हत्ती हत्ती कोणता हत्ती आहे?
बिस्किट हवंय? घे. बिस्किट खाणं चालू आहे आमचं. सो सगळी मांडणी करून झालेली आहे. हे आपण मी देणार आहेत हळदी कुंकवासाठी. डबा घेतला आहे, काजूचे बिस्किट, किसमिस, लाडू, चॉकलेट, हलवा, बोरं, चॉकलेट, हे सगळं आज शंभूलाच्या अंगावर टाकायचं आहे. आणि आजीने काही थोड्या प्रमाणात एकत्र केलं, यात अजून एकत्र करायचं आहे. आणि सगळेजण आलेले आहे.
ते चाबी ठेवून द्या बरं, नाही तर हरवून जाईल तिच्या हातातली. बा शंभूचे फ्रेंड्स आले आज सगळे.
शंभूचे मित्र मैत्रिणी,
ही मैत्रीण मैत्रीण, मित्र आहे, मित्र आहे, अजून एक दोन येत आहे अजून.
अजून येतात ते ताई दादा यायचे राहिले आमचे.
हे बाय चाल,
त्याला खेळायला तो ना.
जाऊ दे, खेळू दे त्याला.
सगळे तयार झालेलो आहोत. मी देखील तयार आहे, साडी नेसलेली आहे. शंभूचे पप्पा पण तयार आहे, कारण लेकाचं बोरन्हाण आहे ना त्यांच्या.
शंभू हाय करून द्या.
शंभू हाय करून दे.
नीट असं असं करत हाय.
आणि आमच्या शर्टवर काय आहे? काय शंभूच्या शर्टवर हत्ती.
आई थोडं लांब धर, तो हात बीत मारेल.
आजीकडे बघ.
त्याचा हात धरून ठेव, तो हात मारेल.
मागच्या वर्षी कीर्ती आत्याच घेऊन बसली होती शंभूला.
ना सगळे त्याचे जे मित्र. हो चालेल.
हो थांब जरा.
दादाला लावते.
कीर्ती कीर्ती आत्या काय म्हणते?
व्यवस्थित आता कीर्ती आत्या.
घुगऱ्या खाल्ल्या तर कीर्ती म्हणतो तिला, कीर्ती, आम्ही कीर्ती म्हणतो तिला, म्हणतो कीर्ती.
इकडे सगळे. शंभू शंभू आत्या काय म्हणते?
हा,
हो आता आपल्याला करायचं शंभूचं बोरणं आणि त्याचे सगळे फ्रेंड्स आलेले आहेत. सॉरी,
हो हो टाकते.
चला
मागे
थोडस का टाका. ये शंभू इकडे बघ. हो, तेजू तेजू हे घे.
हे घे बिस्किट तू.
बोरबीर.
झालं.
घ्या घ्या घ्या, चॉकलेट घ्या आणि पोरं पण घ्या.
चला चला, घ्या घ्या घ्या. हा.
चला, उठायचं का?
उचला पोरांना म्हणा, चॉकलेट नाही खाते.
चॉकलेट उचला म्हणा. त्यांना दूध द्या.
हे खातोय का चहा? बिस्किट हवाय का? इथे कोणाला बिस्किट
बिस्किट देऊ का?
हे घे.
ठेव, तुला देते देते.
हे घे.
बिस्किट देऊ, बिस्किट देऊ.
हो.
हे घे, हे घे दिव्यांश, बिस्किट घे.
चल बसायचं नाही इकडे, तिकडे तिकडे बघतात.
घे.
हा, बसा.
हळू हळू
काय करायचं आता?
बस आजीजवळ, इकडे तिकडे घे.
ये का?
खायचंय.
2 मिनिटं उशिरा आली, नेमकी 2 मिनिटं उशिरा आली.
वहिनी, आता सारखा इकडे. आता मला कुंकू लावू द्या आणि चहा.
हे घे राम. देऊ आणखीन देऊ?
तोंडातून काढतोय तेच म्हणते मी, पण ओलं लागून
आणखीन देऊ बेटा?
तोंडातून काढतोय तो खात नाही तो.
चॉकलेट देऊ का? चिनू, चॉकलेट देऊ?
तो फसवून
ये इकडे चॉकलेट.
हो, चला मध्यभागी घे बेटा.
चला मध्ये बाई.
चला मध्यभागी घे.
काय शिकता समोसा द्या.
राघवला म्हटलं 2 मिनिटं. हो, हे देऊन दे, मध्ये लावतो.
खायचं नाही का तुला आता चॉकलेट?
काय करतोय?
ठीक आहे ताई.
हातात चिकट
हो नाही.
खुर्ची उचलली का? हो, बरं झालं.
खुर्ची नेली, तिकडे बघू दे बेटा.
त्यांना देऊन दे, म्हणजे तो
केंद्राला काय, हा बसू दे. तू पण बस, शांततेने बसेल.
पी लवकर.
तुला पाहिजे का?
काय झालं तुला?
हे घे.
ते आजी
मावशी, तुला लावू का?
बघा शंभू.
मावशी, तुला कुंकू लावू?
अजून आहे का? पायजवळ घे, पायजवळ घे. दे, आणि हा काकू भरून देईल तुला. हा
झालं.
राम, कुंकू लावू दे.
थांबा, अजून देते. ठसका लागला ना मला. घे घे घे.
5 मिनिटं उशीर आल्या मावशी.
हो ना.
हो ना, नुकताच 5 मिनिटं.
देऊ का अजून पाणी?
हा.
देऊन दे त्यांना पाण्याची बाटली नाही तर.
तू ग्लास भरून पाणी हे घे, लागलं तर पाणी दे त्यांना. ताण लागली ना. बसा बसा. का विमान मिळालं नाही का?
आले जायला तयारी केली.
प्रभाला नाही आणलं?
नाही म्हणतात.
बरं.
काय म्हणते सुनबाई? दूध कोणा कोणाला द्यायला बेटा?
अगं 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 अगं, पडशील.
कीर्तीला, बोलीला म्हणा.
ते
बसा बसा.
हो, त्याला देऊ का वेगळं दूध घेता?
नाही नाही.
अरे उचललं नाही का?
बोरं राहू दिले सगळ्यांनी, चॉकलेट आणि बिस्किट.
हो, नाही देतो ना मी.
बोरं कोणी खात नाही. बाकी बिस्किट, चॉकलेट सगळे खातात.
बरं झालं तुम्ही आल्या. राग कुंकू लावू?
दे ना सगळ्यांना दे, लहान लहान पोरांना दे.
मी लावू?
आई आम्ही तुला
हो, यालाही कोणी लावलं तर लावायचं असतं.
रामनाथ दिला का? घेतला?
रामने ती बिस्किट खाल्ली ना.
मग दे मी तसं बिस्किट देऊ का?
बिस्किट देऊ का?
घेतोय का मग बिस्किट अजून?
घे बिस्किट घे.
काकू, नमस्कार करते.
बस ना.
चला चला, पाहिजे का बिस्किट त्याला? पाहिजे का तुला?
आई.
चॉकलेट देऊ का? पण खात नाही.
आई आई.
नाही नाही, पोरं खाणार चॉकलेट खात नाही का?
मी काय आणलं तू? मी काय आणलं ते आता बाय सगळेजण आहे.
हो.
काय म्हणताय?
नाही ना, अजून त्यांना खाता नाही. दिलं का बेटा सगळ्यांना?
काय उड्या मारते.
हा, इथं आमच्या आवडीचे बिस्किट.
हा, घे ना मग, घे ना.
हो का, घे मग.
हळू हळू हळू. म्हणून पोरांना दुसरे आणलेच नाही, खाता आले पाहिजे पोरांना.
मावशी नमस्कार कर.
चला चला.
काय पाहिजे?
ये रे.
या.
नाही बिस्कुट.
आज असू दे, असू दे, आज असू असू दे.
राहू दे काका, राहू दे का सोबतचे. बस खाली बस, बस खाली.
कुंकू लावलं?
बसा खाली बसा.
कुंकू लावला? दिला का सगळ्यांना?
चल ना खाली, चल ना.
हे घ्या.
नाही नाही,
चल येऊ काजल.
बसा ना, बसा ना, काही काम आहे का?
दूध घेतलं का मावशी?
हा.
आली का? एकच उठली का? अरे
झोपलेतून उठवलं का तेच म्हटलं झोपली.
असू द्या.
बिचारा झोपेत होत्या, गाढ झोपेत होत्या.
काय करणार आता?
कोण ग?
या ट्विन्स आहेत काकू, त्यांचं राधा आणि मनू नाव आहे.
ती मनू आहे.
आपण दादा नाही.
तुला काय घ्यायचं याच्यात?
तुला काय पाहिजे?
बरं नाही त्याला आहे ना,
बिस्किट देऊ?
नाही ग.
बिस्किट
चिडचिड नाही, अंग गरम चिडचिड का
तुला काय पाहिजे? नाही.
असं असं करा करा, तुम्ही तुमचे तुमचे लावा.
शंभू तू जम्पी कर, शंभू तू जम्पी कर.
हा, लाव.
लाव लाव लाव. का लावले लावले लावले.
बस बस.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. शंभू टाळ्या वाजव, शंभू टाळ्या वाजव ना, शंभू टाळ्या
ये
शामू टाळ्या.
वाजव. हा.
त्या वहिनी घ्या.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, जय श्रीरामांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा वा वा. आता वहिनी.
पहिले काजल तुझा एक नाही, तू घे.
बापरे, पहिले तुम्ही दोघी घेऊन घ्या.
काजल
आम्ही तर आज विचारच केला नाही नाव घेण्याचा.
मला पटकन घ्यायला लागलं, घे पटकन. नाही म्हणजे मी तुझं ऐकलं नव्हतं म्हणून मी तिला लावलं. अयोध्येत आले श्रीराम, घेते श्रावांचं नाव घेते, बोला जय श्रीराम.
अ बापरे. हा मी गुगल करते, गुगल करते मी काय म्हणू.
आज मी काही पाहिलं तुम्ही येतात का? आज मी प्रिपेअर नव्हती आधीच.
असं नाही करू.
शंभू
ते प्रज्ञाताईच्या इथे मला आठवण तुमच्या इथे आली की
हा, त्या आता धुळ्याला गेला ना.
हो ना,
हो ना, फोन केला. हो आई पण मंदिरात गेल्या होत्या ना.
काजल घेताना बाहेर जायचं, जे असेल ते.
अगं हो, मला आठवण आलं का. महादेवाला बेल, विष्णूला तुळस, अंकुररावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
काय म्हणणे. हा
किती आळस केला.
अरे मला आठवेना.
मी सगळ्यांची मोठी जाऊ आहे का मावशी? मी दोन नंबर तुमच्या मागे.
आता ही मोठी आहे, मी म्हणते सोनाना सगळ्यांना सांभाळ, आम्ही सांगितलं तिला. नाही या आता.
उजवा हात, उजवा हात कोणता आहे?
या आता नाही घ्यायचं.
घे, thank you म्हणा, thank you.
नमस्कार करा, नमस्कार. आजीला करा, नमस्कार करा, करा.
Shambhu जय कर, जय कर. असं शाबास.
आपण आजीला नमस्कार करून देऊ. हे आजी आपण नाही नाही, नमस्कार करा म्हणा.
अरे
मी करतो म्हणा आजी.
शंभू जय कर, जय जय, नमस्कार नमस्कार.
अगं बाई, ठेवली हातातली, मी सुटणार नाही ती.
हा नाही मग आजीला आत्याला करा.
आजीला कर
किटी आट्या किटी.
शाबास शाबास. हा आत्या
चला, तू चलतोय का भूत?
दे ना थोडं गाडीवर सोडून तिला.
आणि आजीलाही करून घे ना, आजीलाही करून घे ना.
हा दादा आहे,
हा दादा, दादा येतो.
दादा दादा.
दादाला कर, दादाला करतो.
दादाला दादाला.
आज झालं आमच्या शंभूचं छान बोरन्हाण आणि बोरन्हाण झालं, त्यानंतर हळदी कुंकू लगेचच केलं. सो आज शंभू इतका छान बसला, तुम्ही तो व्हिडिओ बघितला. मागच्या वर्षी जरा तो लहान होता त्यामुळे तो रडला. सो आणि यावर्षी त्याला थोडंफार समजत होतो, आलेले मित्रमैत्रिणी समजवते, त्यामुळे तो खूप छान बसला होता. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. आट्या.